हॅलो, थोडं पुढं सरकता का तुम्ही? या सर.
चला पुरुष मंडळ थोडं पुढं पुढं, महिला मंडळ थोडा महिला मंडळ या पुढे पुढे.
पहिला दिवस, माणसं कमी आहे की नाही, पुढे सरका.
नाही माणसं येते.
सरका पुढं असं जरा. महिला मंडळी सरका तुम्ही सुद्धा.
महिला मंडळ पुढे पुढे या.
सरका पुढे सरका, असं जरा सरका. हॅलो, हो, थोडासा गेन ट्रबल कडक कडक करायचं. हॅलो, हो, गेन ट्रबल. हॅलो हॅलो, थोडा बेस कमी करा. हॅलो हॅलो. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपे वाटे, बहुखेचरीचे रान जाता वेडे होय मन. तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. बहुखेचरीचे रान जाता वेडे होय मन. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पाणी मंडन मंडनानाम तरुण तुलसी मालान कंदरम कंजनेत्रम सदैधवलहासं विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. सरस्वती माते मज द्यावी बुद्धी, येतो काकुलते तुझ लागे. आपुल्या बाळा ते धर्याता हाती, न करी फजिती जनामध्ये. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुने आता. पंढरीचे भूत मोठे, चार बोट लांबून आवाज आला. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, बहुखेचरीचे रान जाता वेडे होय मन. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग यच्चे अद्भुत लावते अवतीर्ण झालेल्या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी आपला देह झिजविणारे ज्ञानोबरायापासून थेट निळोबरायापर्यंतची संत परंपरा आणि या संत परंपरेमध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला लाभलेलं आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व, अखंड समाधिस्थ असणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेशप्रिय जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायचा चार चरणाचा अभंग असून आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय पंढरीनाथाच्या स्वरूपाचं वर्णन करतायत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की। विठ्ठला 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 विठ्ठला. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे, बहुखेचरीचे रान जाता वेडे होय मन. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार. सालाबादप्रमाणे चालू असलेला गेली 12 वर्षे झाले आपल्या या नगरामध्ये चौंडेश्वरी मातेच्या दरबारामध्ये चालू असलेला हा गेली 12 वर्षापासून चालू असलेला हा उत्सव एक या सप्ताहाला एक तप पूर्ण झालेला आहे आणि आता दुसऱ्या तपाकडे या सप्ताहाची वाटचाल आहे. पण एक दुःखाची बाब अशी आहे, ज्यांनी या सप्ताहाची मेढ रवली, जे या सप्ताहाचे मूळ आहेत ते आपल्यामध्ये यावर्षी नाही. असे कैलासवासी श्री भगवान महाराज पुरी महाराज जाऊन आज किती दिवस झाले? एक महिना पूर्ण झाला. या सप्ताहाचा प्रारंभच त्यांनी केलेला आहे, बरोबर आहे. मात्र त्यांची इच्छा होती हा सप्ताह बंद नाही झाला पाहिजे, म्हणून आपण सर्वांनी मिळून महाराजांची इच्छा म्हणून हे 13वं वर्ष आपण साजरं करीत आहात. विठ्ठल विठ्ठल. हो, एखादा संप्रदायातील महाराज जाणं म्हणजे वारकरी संप्रदायाची हानी आहे. घरातला एखादा जरी खांब कमी झाला तर स्लॅब म्हणा माळवत होणार ढिलं होतं, होतं की नाही? एखादा घरातला करता मुलगा निघून गेला की जसं घर हलकं होतं तसं वारकरी संप्रदायातला एखादा जबाबदार व्यक्ती निघून गेला म्हणजे वारकरी संप्रदायाला तो दुःख आहे, दुःखाची बाजू आहे. हे वारकरी संप्रदायाचं काम आहे, एवढं मोठं सप्ताह करणं हे वारकरी संप्रदायाचे एक भाग आहे, एक काम आहे. आणि असं वारकरी संप्रदायाचे चांगल्या पद्धतीनं कीर्तनकार म्हणून ज्यांनी आपलं नाव ओळख उमटवलं आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये, असे भगवान महाराज रेडजकर आपल्यातून निघून गेले. म्हणताना चिठ्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. चिठ्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए.
हे मरण असं आहे दादा, कुणालाही सांगता येत नाही. ही एकच अर्धा पांडी कुठे ना. हे मरण असं आहे दादा, कुणालाही सांगता येत नाही, कुणाला विचारून येत नाही. याच्यापुढं कोणाचंच काही चालत नाही, कुणाचंच नाही. देवाच्या बापाचं नाही चालत, आपलं काय चालत दादा? राजा दशरथ आहे ओळखीचा आपल्या सर्वांच्या? राजा दशरथाचं नाही चाललं. ज्यावेळेस रामचंद्र प्रभू वनात गेले आणि सुमंतजी वापस आले, सुमंतजी वापस आले तर ते सुमंतजींचा एक शब्द होता राजा दशरथांना बोलण्याचा, काय? जय जीव. रामायणात तीन शब्द असे आहेत, करुणानिधान, राघव आणि जयजीव. करुणानिधान हा शब्द सीतामाता रामचंद्रांना वापरायची, करुणानिधान. राघव हा शब्द कौशल्यामाता रामाला वापरायची आणि जयजीव हा शब्द सुमंत प्रधान राजा दशरथांना वापरायचे. देखी सजीव जय जीव कहे कीजेहु दंड प्रणाम. देखी सजीव जय जीव कहे कीन्हेहु दंड प्रणाम. सुनत दुर्बल व्याकुल नृपती कहु सुमंत कहा राम. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. देखी सजीव जय जीव कहे कीन्हेहु दंड प्रणाम. अहो, ज्यावेळेस सुमंतजी वापस आले आणि विचारलं, सुमंत, आणलाय का माझा राघव वापस? आली का सीतामाता? आणलंय का लक्ष्मणाला? सुमंत प्रधानाच्या डोळ्यातून पाणी आलं. राघव महाराज, माफ करा मला, मी कोणालाही वापस घेऊन येऊ शकलो नाही. हे शब्द ज्यावेळेस राजा दशरथाने ऐकले, देवाचा बाप होता. राम राम कही राम, राम राम कही राम, तनु परिहर रघुबर राव गए सुरधाम. राम वापस नाही शब्द कानावर पडल्यावर देवाचा बाप होता राजा दशरथ. कशाची कमतरता होती का? त्यांची वैशाल्याची कमी होतं का? कशाचीच कमतरता नव्हती. पण राम वापस नाही म्हणल्याबरोबर आपला प्राण सोडून दिला दादा. हे ज्याचं त्याचं कर्म ठरलेलं आहे. जिथपर्यंत कर्म आहे माणूस तिथपर्यंत राहतो. म्हणतात, कर्मे श्रीराम वनवासा गेला,
कर्मे श्रीराम वनवास गेला,
कर्मे रावण क्षय पावला,
कर्मे रावण क्षय पावला,
कर्मे दशरथ वियोगे मेला,
कर्मे दशरथ वियोगे मेला.
वियोग घडला
सीता देवी योग घडला सीता देवी.
योग घडला
सीता देवी, योग घडला सीता देवी.
हे कर्म असे दादा, माणसाला सुटत नाही. कोणी असू द्या, देव असू द्या, नाहीतर देवाचा बाप असू द्या, याच्या सर्वांचीच नाव आहे. कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे दशरथ वियोगे मेला, वियोग घडला सीता देवी. कर्म कुणाला चुकत नाही. देवाचा बाप असेल, देवाच्या बापाला कर्म आणि मरण चुकवता आलं नाही. दोन गोष्टी अशा आहेत दादा, मरताना या दोन गोष्टी नेहमी, जीवन जगत असताना, झोपताना या दोन गोष्टीची नेहमी आठवण ठेवली पाहिजे. कोणत्या कोणत्या दोन गोष्टीची आठवण असावी? एक मरण आणि दुसरा देव. झोपताना या दोन गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे. कोणत्या कोणत्या? गायछापची पुडी आणि तंबाखू असे. मरण आणि देव दादा या दोन गोष्टीला कधीच विसरता कामा नये. याच्यासाठी मरता मरता एक दिवस विचार, मरता झोपता झोपता एवढंच विचार करायचा, देवा एक ना एक दिवस आम्हाला मरायचंय, इथलं आमचं संपलं. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. हो, मरताना आठवण करायची दा, झोपताना एकच आठवण ठेवायची, काय? एक दिवस आपल्याला मरायचंय, एकदा तरी आंघोळ केलं याचं ध्यान केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, देव भगवान परमात्म्याला एकदा तरी दिवसातून आठवलं पाहिजे, देवा आतापर्यंत आयुष्य तुझ्याच कृपेनं चांगलं गेलंय, तू आहेस, तुझी नजर आमच्यावर आहे, म्हणून आमचं आयुष्य चांगलं गेलंय. देवा अशीच नजर तुझी आमच्यावर राहू दे, ही आठवण देवाची ठेवायची दादा. पण बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो हेथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण. म्हणून म्हणलं ना, हे मरण कोणाला चुकवता येत नाही. मग जसं कर्म असेल दादा, जिथपर्यंत तुमचं कर्म असेल तिथपर्यंत आपण राहू शकतो. पुढं काही केलं, दशरथ राजा राहू शकत नव्हते का? पण मरण आलं होतं ना, देवाचा बाप होता, वाचू शकले असते, पण नाही. देवालाही माहिती कर्मात बाधा आणण्याची ताकद आपली नाही. म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले. हो कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले. कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले ऐसे किती. उपजले मेले ऐसे किती. हरिमुखी गाता हरपली चिता. हरिमुखी गाता हरपली चिता.
हे मी आपलं लांबलं का माहिती आहे का मग मनोज महाराज? लांबलं याच्यासाठी महाराज गेले, याच्याहून लांबत गेला आपला पाय. महाराजांचं कर्मच इथपर्यंत असेल ना, भगवान महाराजांचं आयुष्य इथपर्यंत असेल दादा. माणसाचं आयुष्य जिथपर्यंत आहे, तुमचं कर्म जिथपर्यंत आहे, माणूस तिथपर्यंत राहतो. आपलं तिकीट जिथपर्यंत आहे दादा, तिथपर्यंतच आपला प्रवास राहतो. आपण जर परभणीहून पंढरपूरला निघालो एसटीनं, हे आयुष्य म्हणजे प्रवास आहे आपला. आपण पंढरपूरला जर एसटीला निघालो परभणीहून, तर प्रवास करीत करीत गंगाखेड, परळी, अंबाजोगाई, त्याच्यापुढं कळंब, त्याच्यापुढे येरमाळा, त्याच्यापुढे बार्शी, त्याच्यापुढे कुर्डवाडी आली आणि कुर्डवाडी ओलांडली, आपण म्हणतो आलं बा पंढरपूर. पंढरपूर नाही आलं. तुम्ही एसटीत बसून पंढरपुरापर्यंत गेले, तुम्ही गेले, पंढरपूर नाही आलं. तसं मरण आलं आलं नाही, आपण प्रवास करत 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 मरणापर्यंत येऊन पोहोचलो. एवढाच फरक आहे. कोणाचं गंगाखेडला गेल्यावरच आहे तर कोणाचं परळीला गेल्यावर आहे, कोणाचं कळंबला गेल्यावर आहे तर कोणाचं बार्शीला गेल्यावर आहे. टप्पा ठरलेला आहे. हे प्रवासातले मुक्काम म्हणजे आपलं मरण आहे दादा. तसं थोड्याच आयुष्याचा प्रवास भगवान महाराजांचा आहे आणि ते आपल्यातून निघून गेले. बोलून गेलो मी, हे मरण कोणाला सांगता येत नाही, कुठं जायचं हे बी कोणाला सांगता येत नाही. चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. असं त्यांच्या स्मरणार्थ चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आपण सर्वजण त्यांना ओळखता, आपण सर्वजण त्यांच्यावर प्रेम करता, त्यांच्या प्रित्यर्थ स्मरणार्थ चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि या सप्ताहामध्ये माझ्या वाट्याला आलेलं हे पहिल्या दिवसाचं कीर्तन पुष्प आहे. तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा योग, चौंडेश्वरी मातेच्या दरबारात सेवा करण्याचा योग, भगवान महाराजांच्या या स्मरणार्थ त्यांच्या सप्ताहामध्ये सेवा करण्याचा योग तुम्हा सर्वांच्या वतीनं आमचे गणेश भाऊ कराड यांनी मला संपर्क केला. यांनी 10 वर्षापासून माझा नंबर सेव्ह करून ठेवला आहे. मी इथं तुमच्या इथं पहिल्या 7 दिवस सप्ताहासाठी होतो. आता तुम्हाला सगळ्याला माहीत नसेल, पण आमच्या मंगेश महाराजाला, मनोज दादाला आणि आमच्या मावशीला माहिती आहे, मी 10 वर्षापूर्वी इथं गायला होतो. लबडे महाराजांची कथा होती का त्यावेळेस, बरोबर ना? तेव्हापासून तुम्ही नंबर सेव्ह करून ठेवलेला आहे. आणि ते म्हणले भेट घ्यायची, मग आता याच माध्यमातून सेवाही होईल आणि भेटही होईल, म्हणून गणेश भाऊंनी मला हे निमंत्रण दिले. त्यामध्ये तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा सुयोग मला प्राप्त झाला. उपस्थित तुम्ही सर्व टाळकरी, गायक, वादक, चांगली चाल म्हणली बरं तुम्ही, कारण सुरुवातच सप्ताहाची आहे, पहिला दिवस आहे आणि सुरुवातीला कोणती चाल म्हणावं तो राग तुम्ही गायला, बरोबर ना? प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. यमनच म्हण, यमनच होतं ना? वा, चांगली चाल गायली, ठाईची गायली. विशेष म्हणजे दोघं भाऊ आहे. हे दोघं भाऊ बऱ्याचदा एकत्र पाहायला मिळत नाही तो. बऱ्याचदा भाऊ एकाच बापाच्या पोटी जन्माला आले. काही भाऊ पोरं अशी तुमच्यासारखी आहे आणि काही काही छत्तीचा आकडा आहे. दोघ जण असे भाऊ एकमेकाच्या समोर उभे राहता, हे त्याच्याकडे इतक्या रागानं पाहत आहे, ते याच्याकडे इतक्या रागानं पाहत आहे. दोघाच्या मध्ये जर तिसरं उभे राहिलं ना, जळून भस्म होईल. पण तुमच्यासारखे भाऊ असे महाराष्ट्रात जन्माला आले पाहिजे, आहे की नाही? एक वादक आहे, एक गायक आहे आणि तुम्ही सुद्धा भजनी मंडळातल्या चांगल्या कर्तबगार आहात. वा, नशीब आहे तुमचा. त्यामध्ये आपण सर्व, तुम्ही सुद्धा चांगली चाल पाठीमागं म्हणली बरं. आपण सर्व सप्ताहामध्ये सहभागी असलेले गायक मंडळी, हे जे आहेत ना तुमच्या उभे, हे लातूर जिल्ह्यातले आहेत. माऊली, ते संगीत विशारद झालेले आहेत, पण त्यांची ड्युटी इथं परभणीला आहे. पण त्यांना तो थोडासा आजार झाल्यामुळे ते भजन थोडंसं कमी झालं. ड्युटी त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी थोडंसं भजन कमी झालं, त्यांचं संगीत विशारद झालेलं आहे. पण त्यांना म्हणलं माऊली या परभणीला आमची कीर्तन सेवा आहे, म्हणून ते तिकडून इथं कीर्तनाला आले. उपस्थित तुम्ही सर्वजण सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. कीर्तनासाठी पहिल्या दिवशी पण बरी संख्या आहे, बरी संख्या आहे का नाही? सर्वांना वंदन आणि माझ्या सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे. तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये पंढरीनाथाचं वर्णन करतात. आता वर्णन थोडंसं वेगळंच आहे. तुकोबाराय देवाचं वर्णन करताना म्हणतात पंढरीचे भूत मोठे. आता तुकोबाराय देवाला भूत म्हणतात. आता देवाला भूत म्हणणं योग्य वाटतंय का? तुम्हालाही वाटत नाही, मलाही वाटत नाही. मग महाराज तुम्ही देवाला भूत म्हणताय, हे असं अभद्र शब्द तुम्ही देवाला वापरताय, स्वरूपाचं वर्णन करताय देवाच्या. आता एक शंका आपल्याला येईल. जे तुकोबाराय त्या देवाला ज्या तोंडानं भूत म्हणतात तेच तुकोबाराय त्याच तोंडानं त्याच देवाची अशी स्तुती करतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे करकटावरे ठेवून या किंवा राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस
सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा. रवी शशी कळा लोपलिया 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 लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवा चंदना,
जय हो.
कस्तुरी मळवा चंदना.
तुकोबाराय त्या देवाला सुंदर आहे म्हणतात ना, कसा आहे तो देव? रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. तुकोबाराया तुम्ही देवाला भूतही म्हणता आणि त्या देवाचं सुंदर म्हणूनही वर्णन करता. महाराज तुमच्यासारख्याला देवाला असं भूत म्हणणं शोभा देत नाही. तुम्ही तर जीवापाड त्या देवावर प्रेम करता की हो. देवाशिवाय तुम्हाला दुसरं काही सुचत नाही. पांडुरंगाशिवाय तुम्ही दुसऱ्या कोणाची भक्ती करत नाही. पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कोणाचं तुम्ही नावही घेत नाही. पांडुरंगाशिवाय दुसऱ्यावर कोणावर तुम्ही प्रेमही करीत नाही. मग एवढी भक्ती तुम्ही पांडुरंगाची करता, एवढं प्रेम तुम्ही पांडुरंगावर करता आणि त्या देवाला भूत म्हणता. बरं तुकोबारायची भक्ती केवढी पहा ना. तुकोबारायचं प्रेम देवावर किती पहा. तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाची भक्ती करत असताना आम्हाला बोलायचंच झालं तर आम्ही पांडुरंगाशिवाय दुसरं काही बोलत नाही. आम्हाला डोळ्याने पाहायचंच झालं तुकोबाराय म्हणतात आम्ही पांडुरंगाशिवाय दुसऱ्याला काही कोणाला पाहत नाही.
सर्व कार्य करिता हरी बोला, सर्व कार्य करिता हरी बोला.
हे सर्व कार्य करता
हरी बोला. सर्व कार्य
करता हरी
बोला. वा, तुकोबाराय म्हणतात आम्ही पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कोणाला पाहत नाही.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
करावा विठ्ठल
हरी बोल. वा वा.
भावे, करावा विठ्ठल जीवे भावे,
जय हो.
करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
हो येणे सोसे मन झाले अवबरी, येणे सोसे मन झाले अवबरी, येणे सोसे मन झाले अवबरी, येणे सोसे मन झाले अवबरी.
हा, तुकोबाराय म्हणतात आम्ही देवावर प्रेम एवढं करतो बा, काय डोळ्यानं पाहायचं झालं तर आम्ही पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कोणाला पाहत नाही. बोलायचंच झालं तोंडानं तर पांडुरंगाशिवाय कोणाला बोलतच नाही. बोलावा विठ्ठल. डोळ्यानं पाहायचं झालं तर पाहावा विठ्ठल. हातानं भजन करायचं झालं तर करावा विठ्ठल जीवे भावे. आता तुम्ही प्रमाण दिले, पण नाथ महाराजा पूर्ण अभंग तोही बरोबर आहे. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. नाथ महाराज म्हणतात, तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाची अशी भक्ती करतो, एवढं प्रेम आमचं तुकोबाराय म्हणतात देवावर आहे. तुकोबाराय देवाची भक्ती करत असताना, देवावर प्रेम करत असताना तुकोबाराय पतिव्रता होऊन देवाची भक्ती करतात. पतिव्रता, पतिव्रता आहे का ओळखीची तुमच्या? पतिव्रता कोणाला म्हणतात? मी स्त्रियांचे नेहमी 5 प्रकार सांगत असतो बा, 5 प्रकार ऐका. स्त्रियांचे 5 प्रकार कोणते कोणते मोजा तुम्ही. हा, अगोदर नावं सांगतो आणि मग त्याचे अर्थ सांगतो. हा, पहिली आहे बायको, दुसरी आहे पत्नी, तिसरी आहे पतिव्रता, चौथी आहे सती आणि पाचवी आहे प्राणेश्वरी. नाव लक्षात राहतील तुमच्या? आता याचे अर्थ आहे का? पहिली आहे बायको. बायको कुणाला म्हणतात? बायको त्याला म्हणतात नवरा घरी यायच्या अगोदर कचकून खाती.
आणि त्याला आल्यावर म्हणती, मालक माझं पोट दुखायलंय, तुम्ही जेवण भांडे घासून ठेवा. ही बायको आहे. कळली बायको? हा, अशा बऱ्याच बायका आहेत. दुसरी आहे पत्नी. पत्नी कुणाला म्हणतात? पत्नी तिला म्हणतात जी आपल्या मालकाचं पतन होऊ देत नाही, जी आपल्या मालकाची मान खाली जाऊ देत नाही, जी आपल्या मालकाचा कधीच अपमान होऊ देत नाही, जी आपल्या मालकाचा कधी अनादर होऊ देत नाही आणि पू नावाच्या नरकात जाण्यापासून वाचवते, तिला पत्नी असं म्हणतात. तिसरी आहे पतिव्रता. पतिव्रता कोणाला म्हणतात? पतिव्रता तिला म्हणतात, ज्ञानोबराचीच उभी आहे, पतीची या मता अनुसरुणी पतिव्रता, पतीच्या मनाप्रमाणे वागते ती पतिव्रता आहे. चौथी आहे सती. सती कुणाला म्हणतात? सती तिला म्हणतात मालक गेले की मालकाबरोबर सरणावरती जाते, ती आहे सती. आणि पाचवी आहे प्राणेश्वरी. प्राणेश्वरी कुणाला म्हणतात? प्राणेश्वरी तिला म्हणतात मालक गेले रडत बसत नाही, मालकाबरोबरच आपला प्राण सोडून देते, तिला प्राणेश्वरी असं म्हणतात. कळले का तुम्हाला नावाचे अर्थ? मायबाप, अशीच एक प्राणेश्वरी आपल्याच महाराष्ट्रात होऊन गेली. कोण तुम्हाला माहीत असतील बघा, गुरुवर्य धुंडा महाराज देगलूरकर. आपल्याला माहीत आहे, इथं बऱ्याच लोकांना माहीत असतील. गुरुवर्य धुंडा महाराज देगलूरकर याच महाराष्ट्रात होऊन गेली. त्यांच्या पत्नी बघा, ज्यावेळेस धुंडा महाराज देगलूरकरांनी आपला प्राण सोडला, महाराज गेले, धुंडा महाराज गेले, ही बातमी कानावर पोहोचल्याबरोबर काही सेवकांनी सांगितलं, माईसाहेब महाराज गेले, महाराज गेले. ही बातमी कानावर पडल्याबरोबर कपाळाला कुंकू लावलं, डोक्यावर पदर घेतला, रडत बसल्या नाही. मालक गेले बातमी कानावर पोहोचल्याबरोबर एका सेकंदाचा विलंब न लावता आपला प्राण सोडून दिला. अशी प्राणेश्वरी याच महाराष्ट्रात धुंडा महाराज देगलूरकरांची पत्नी होऊन गेली. ऐकताय ना तुम्ही? मग तुकोबाराय, तुम्ही याच्यातली कोणत्या स्त्रीचं पात्र घेऊन तुम्ही भक्ती करता देवाची? तर याच्यातलं 3 नंबरचं नाव आहे पतिव्रता. तुकोबाराय म्हणतात, आम्ही देवाची भक्ती करत असताना पतिव्रता होऊन देवाची भक्ती करतो. पतिव्रता. आता पतिव्रतेची काय व्याख्या आहे? तुकोबारायाचे एक प्रमाण सांगतो तुम्हाला. पतिव्रता कशाला म्हणतात? पतिव्रत नेने अनेकाची स्तुती, पतिव्रत नेने अनेकाची स्तुती,
पतिव्रत नेणे अनेकाची स्तुती, पतिव्रत नेणे अनेकाची स्तुती,
हा सर्व भावे ध्यानी मनी सर्व भावे पती, ध्यानी मनी पतिव्रत नेने अनेकाची स्तुते, पतिव्रत नेने अनेकाची स्तुते सर्व.